मित्रांनो, मी प्रशांत. अमेरिकेमधलं एक शहर सुंदर शहर कसं आहे हे आज तुम्हाला दाखवत आहे. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अमेरिकेच्या मिनियापोलिस या शहराच्या एका रोमांच सफरीवरती. पहिल्यांदा मला सांगावंसं वाटतं की हे जे शहर आहे हे एक ऐतिहासिक वारसा जतन करणारं आणि अत्याधुनिक प्रगतीचा सुंदर मेळ घालून उ जुनी जी संस्कृती आपली आहे तिचा जो ठेवा आहे तो ॲज it is या शहरामध्ये जपलेला आहे. आत्ता या शहरामध्ये प्रगतीच्या काही खुणा चालू दिसलेल्या आहेत. म्हणजे मोठ्या इमारती, मुंबईमध्ये असणारे उंच मोठे मोठे टॉवर, तर तितके मोठे टॉवर अजून इकडं दिसत नाहीत, परंतु काहीसे टॉवर प्रक्रिया ही इकडं चालू झालेली आहे. परंतु या शहरामध्ये जुन्या इमारतीचा जो इतिहास आहे आणि त्याचा जो ठसा आहे तो ॲज it is जसाच्या तसा इथं ठेवलेला दिसतो. दुसऱ्या बाजूला उंच उंच नवनिर्मितीच्या इमारतीची ओळख करून देणारे ग्लासच्या इमारती इकडं आता उभा करण्याची पद्धत चालू झालेली आहे. हे शहर आपण शनिवारी मेट्रोमधून बघण्याचा जो काही आनंद आहे तो घेत आहोत. तर अमेरिकेमध्ये प्रगत रस्ते, वाहतुकीची व्यवस्था, स्वच्छ आणि चकचकीत रस्ते दिसत आहेत. तुम्ही इथून बघ बघू शकताय की ओव्हरहेड ब्रिज, त्याच्या खालून जाणारे ब्रिज, त्यालाच पॅरलल जाणारी मेट्रो. तर रस्ते आणि वाहतूक आणि दळणवळण यांचं जे काही जाळं आहे या शहरामध्ये अगदी काटेकोरपणे नियोजन करून हे या शहरामध्ये तयार केलेलं आहे. म्हणजे आपण या शहरामध्ये काल मी असं पाहिलं की एअरपोर्टमध्ये किंवा मॉलमध्येही तुमची जी मेट्रो आहे ती अगदी आत एअरपोर्टच्या दाराजवळ किंवा मॉलच्या दाराजवळ जाते. त्यानंतर या शहराम यामध्ये असं ब असा भाग बघितला की हे बघा तुम्ही की आता ही जी मेट्रो आहे ही टर्न होते. मेट्रोला टर्न होऊन पॅरलली लगेच रस्ता आहे आणि रस्त्याच्या बाजूला घरं आहेत. म्हणजे इतकी ही एकमेकाला वाहतुकीनं जोडलेली असं हे शहर आहे. आणि इथं जी घरं बनवलेली आहेत एवढ्या क्राव म्हणजे जवळ असतानासुद्धा घरांना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. कारण माझं घर हायवेपासून अगदी पाच मिनटाच्या अंतरावरती आहे, परंतु हायवेवरती काय चाललं आहे हे माझ्या घरामध्ये गाड्यांचा आवाज वगैरे अजिबात येत नाही. कारण इकडं हॉर्न वाजवण्यास विनाकारण हॉर्न हॉर्न वाजवण्यास बंदी आहे. त्याचप्रमाणे घरं जी बनवलेली आहेत ती साऊंडप्रूफ अशा प्रकारची घरं बनवलेली आहेत, ज्याच्यामध्ये रात्रीचा वगैरे अजिबात तुम्हाला आवाज येत नाही. शहरात शहराला विमानतळानं जोडण्यासाठी जी पद्धत केलेली आहे, मेट्रो ट्रान्झिटनं त्याला जे जोडलेलं आहे तेही अगदी निसर्गाचा पुरेपूर वापर करून पर्यावरणपूर्वक असं हे जोडलेलं आहे. ही जी समोरची बिल्डिंग दिसते ती बिल्डिंग आहे एअरपोर्टची बिल्डिंग आणि आता एअरपोर्ट येत असल्यामुळं आपण रस्त्याच्या खालून एअरपोर्टकडे निघालेलो आहे. या शहरामध्ये थंडीमध्ये प्रचंड असं हवामान थंड असतं, त्यामुळं अंतर्गत दोन इमारती ज्या आहेत त्या इमारती एकमेकाला स्कायवेनं जोडलेल्या आहेत. म्हणजे एकमेकांना स्कायवेनं जोडल्यामुळं आपण आरामामध्ये एका इमारतीमधून दुसऱ्या इमारतीमध्ये, एका मॉलमधून दुसऱ्या मॉलमध्ये स्कायवेमार्फत जाऊ शकतो. ही जी पुढची बिल्डिंग दिसते ही आहे आठ मजली पार्किंगची व्यवस्था असलेली एअरपोर्टची ही जी आहे ही बिल्डिंग आहे. इथं अशी प्रशस्त अशी पार्किंग, प्रशस्त अशी रचना, शहराचं पूर्णपणे प्लॅनिंग करून केलेलं नियोजन हे तुम्हाला दिसतं. आणि एकदा इकडं बिल्डिंग बांधली गेली की शक्यतो गरजेविना ती बिल्डिंग पाडत नाहीत. त्यामुळं इथला जो सांस्कृतिक वसा आणि वारसा आहे तो ॲज it is टिकवला जातो. तुम्ही बघताय की या मॉलमध्येच एअरपोर्ट आहे आणि या एअरपोर्टमध्येच आता आपण आपली ही जी मेट्रो आहे ती आतपर्यंत पूर्ण जात आहे. म्हणजे टर्मिनलच्या अगदी जवळपर्यंत तुम्ही या मेट्रोनं जाऊ शकता. या शहरामध्ये ज्या जुन्या इमारती आहेत त्या ॲज it is जतन करण्याचा प्रयत्न केल्यामुळं इकडं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्यामध्ये निर्माण केलं जातं. एक पिढी झाली की दुसरी पिढी येऊन परत ती ते परत पाडतं, परत नवीन इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं जातं. तर इथले जे लोक आहेत अशी जी इन्व्हेस्टमेंट आहे ती अवॉइड करण्याचा प्रयत्न करतात. जे जुनं आहे तेच जतन करून वापरतात. त्यामुळे इकडं ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद शंभर शंभर वर्षापूर्वीच्याही जुन्या इमारती ॲज it is आहेत. इथले जे लोक आहेत ते स्वागतशील आणि सुसंस्कृत आहेत. त्यामुळं भारतीय लोकांचा पाहुणचार अगदी आनंदानं ते लोकं करतात. मिनियापॉलिसमध्ये मधून आपण भारतामध्ये काय गोष्टी चांगल्या प्रकारे घेता येतील, स्वच्छता, वाहतुकीची प्रणाली, हरित क्रांती जी इथं केलेली आहे, तर ही गोष्ट आपण भारतामध्ये कॉपी करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या ज्या जुन्या सांस्कृतिक इमारती आहेत, जुनी जी सांस्कृतिक घरं आहेत ती ॲज it is जतन करण्याचा प्रयत्न आपणही करू शकतो. आपण मोस्ट ऑफ आपले जुने वाडे, जुन्या जुनी टुमदार घरं पाडण्याचा प्रयत्न करतो, परंतु इथं अशी घरं ही लोकं मेंटेन करण्याचा प्रयत्न करतात. या देशाला क्षेत्रफळ मोठ्या प्रमाणात लाभल्यामुळं इथं सुटसुटीतपणा हा आपल्याला बघायला मिळतो. तरीसुद्धा मेट्रोमध्ये, ट्रेनमध्ये चढल्यानंतर एका गोष्टीचा प्रकर्षानं जाणीव होते, ती म्हणजे इथली जो जे लोक आहेत ते आपल्या आवाजाचा त्रास दुसऱ्याला होऊन देत नाहीत. म्हणजे अतिशय शांत आणि शिस्तबद्धपणे जातात. त्यामुळंच एखाद्या शांत यात्रेला आपण निघालेलो आहे की काय याचा प्रत्यय आपल्याला या शहरामध्ये फिरताना येतो. हे आहे पार्किंग शेड. बघताय तुम्ही की किती मोठं पार्किंग शेड आहे आणि त्यामध्ये इनसाइड आत मेट्रो जात आहे, पॅरलली त्याला रोड पण आहेत. तुम्ही इथं बघताय की इथं बऱ्याच ठिकाणी रेल्वे क्रॉसिंगला आडवा बार लावला जात नाही. ओके, लोक मनानं सिग्नल बघून थांबतात. या व्हिडिओमधून आपण अजून एक लास्टचा पॉईंट पिक करतोय, तर हा जो रस्त्यावरती उभा राहिलेला माणूस आहे हा मदत मागण्याचा प्रयत्न करतोय. तर अमेरिकेमध्ये तुम्हाला जर काही मदत हवी असेल किंवा तुमची परिस्थिती नसेल तर अशा प्रकारचे जे लोक आहेत हे सिग्नलला उभा राहून आपला जो मेसेज आहे तो त्या एका विशिष्ट अशा बोर्डवरती, कार्डबोर्डवरती लिहून आपल्याला मदत मागतात. आणि अशी मदत मागणारी जी लोकं आहेत त्यांना मदत देणारी एक कारमधून येणारे जे लोक आहेत ते मदत देतात. तर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.